नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मी Sushma kokanchi Rani. आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याची वडी आणि ही वडी एकदम मस्त सुंदर पद्धतीने बनवणार आहोत. बनवायची जी पद्धत आहे ती एकदम सोपी आहे. हा मी जो खोबरा आहे तो किसून घेतलेला आहे, बट हा खोबरा आहे तो नारळ आहे ना त्याच्यामधला पाणी सुकलेला होता आणि पाणी सुकून गेल्यानंतर मी तो फोडला आणि मस्त छान ह्या अशा खोबऱ्याच्या वड्या बनतात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे तूप. तुम्ही घी किंवा तुम्हाला जे अवेलेबल म्हणजे ऑइल घ्यायचं असेल तर ऑइलसुद्धा घेऊ शकता. आता आपण हा घी आहे तो छान गरम झालेला आहे, गॅसचा मीडियम फ्लेम ठेवून दिलेला आहे आणि किसून घेतलेला खोबरा आपण ॲड केलेला आहे. हा खोबरा आहे तो मीडियम किंवा स्लो फ्लेमवरती छान परतून घ्यायचा आहे एक पाच ते सहा मिनटं. आणि तुम्हाला जर घरगुती खोबरा यूज करायचा नसेल तर मार्केटमध्ये पूर्ण व्हाईट खोबरासुद्धा मिळतो रेडीमेड, तोसुद्धा यूज करू शकता. म्हणजे जे नारळाच्या वरती जो काळ्या सॉरी ब्राऊन कलरचा आवरण असतो तो त्याच्यावरून काढून टाकलेला असतो किंवा काढूनही टाकू शकता. तुम्ही बघू शकता मी गॅसचा फ्लेम आहे तो स्लो ठेवलेला आहे आणि खोबरा परतत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जो अवेलेबल वाटेल तो खोबरा तुम्ही यूज करू शकता इथे. आणि मी जो हा खोबरा यूज केलेला आहे तो आमच्या घरगुती नारळाचा आहे. सो माझ्याकडे दोन नारळ वाचले होते, तर म्हटलं चला आज आपण नारळी पौर्णिमा आहे आणि त्यानिमित्त आपण ह्या वड्या बनवणार आहोत, खोबऱ्याच्या वड्या. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशा वड्या बनल्या आहेत त्याही सांगा. खायला तर तुम्हाला नाही भेटणार आहेत पण बघून सांगू शकता. एकदम सोपी पद्धत आहे खोबऱ्याची वडी बनवण्याची. हा जो खोबरा आहे तो छान भाजून घेतलेला आहे. खोबऱ्यामधला जो मॉइश्चर आहे तो निघून गेला पाहिजे अशा पद्धतीने तो खोबरा छान भाजून घ्यायचा आहे. खोबरा छान भाजून घेतलेला आहे, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आणि हा पूर्ण खोबरा थंड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण दुसरी प्रोसेस करायची आहे. खोबरा थंड होईपर्यंत आपण आता करणार आहोत पाकाची तयारी. हा खोबरा मी इकडे हवेवरती थंड व्हायला ठेवून दिलेला आहे. आपण आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया आणि त्याच्यामध्ये ॲड करूया दूध. हा दूध आहे तो पावडर दूध आहे, म्हणजे मिल्क पावडर येते ना त्याचा मी दूध बनवलेला आहे. तुम्ही नॉर्मल दूधसुद्धा घेऊ शकता. हा दूध छान गरम करून घ्यायचा आहे. स्लो फ्लेमवरतीच पूर्ण प्रोसेस करायची आहे. आणि दूध छान गरम झाल्यानंतर खोबऱ्याच्या अंदाजाने म्हणजे तुम्हाला जेवढा गोड आवडत असेल त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये साखर ॲड करू शकता. मी इथे वेलची स्किप केलेली आहे, तुम्हाला वेलची आवडत असेल तर तुम्ही नक्की ॲड करू शकता पाक बनवताना, बट मी इथे वेलची स्किप केलेली आहे.
साखर छान दुधामध्ये मेल्ट मेल्ट झाली पाहिजे, जेणेकरून की त्याचा पाक बनेल घट्ट. पाक बनवताना गॅसचा फ्लेम आहे तो तुम्ही मीडियम ठेवून द्या आणि छानपैकी पाक बनवून घ्या. दूध ॲड केल्याने पाक फार सुंदर बनतो आणि वडीलासुद्धा एक सुंदर टेस्ट येते. तर नक्की अशा पद्धतीने तुम्हाला आवडलं तर नक्की बनवून बघा. आणि आपण म्हणतो ना की कोणताही पदार्थ एकाच पद्धतीने बनवून खाण्यापेक्षा तो वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्लं तर त्या पदार्थाची चव अजून दुगणी होते आणि तो पदार्थ खायलासुद्धा आवडतो. म्हणजे आपल्या संस्कृतीप्रमाणे आपण पदार्थ बनवत असतो ते असतोच, बट कोणताही पदार्थ थोडा वेगवेगळ्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न केला तर तो पदार्थ अजून सुंदर बनतो. तर प्रत्येक व्यक्ती हा वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक पदार्थ बनवत असतो. तर मी हा एक प्रयत्न केलेला आहे. सो तुम्हाला आवडलं तर नक्की ट्राय करा. पाक एकदम परफेक्ट पद्धतीने रेडी झालेला आहे. गॅसचा फ्लेम आहे तो मी आता स्लो ठेवून दिलेला आहे आणि आपण ह्याच्यामध्ये खोबरा ॲड केलेला आहे. हा आता हा खोबरा छान मिक्स करून घेऊया पाकामध्ये. पाक तुम्ही पलित्यावरती चेक करू शकता. आम्ही व्हिडिओ ऑन करायला विसरून गेली. अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनटं छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण हे परातीमध्ये सारण सर्व काढून घेणार आहोत. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपण जेव्हा पाक बनवतो ना तेव्हासुद्धा तो पाक मध्ये मध्ये मिक्स करत राहायचा आहे, म्हणजे पलित्याने हलवत राहायचा आहे. त्याच पद्धतीने खोबरासुद्धा भाजत असताना किंवा पाकामध्ये परतत असताना तर सतत परतत राहायचा आहे, म्हणजे तो करपणार नाही. कारण की जेव्हा जसा पाक घट्ट व्हायला लागतो ना तर त्याला ब्राऊन कलर यायला लागतो, म्हणून हा मिक्स करत राहायचा आहे सतत. आणि मग त्याच्यानंतर आपण बाकीची प्रोसेस करायची आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. ही एक मी छोटी थाळी घेतलेली आहे, त्याला आपण हा घी आहे तो हाताने व्यवस्थित लावून घेणार आहोत, जेणेकरून जी वडी आहे ती आपली छान सुटसुटीत राहील, म्हणजे कट करताना. तर हा मी अशा पद्धतीने पूर्ण थालीला घी लावून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये जो सारण आहे तो गरम गरम असतानाच याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे थालीमध्ये आणि त्याच्यानंतर तो चम्मचने किंवा वाटीने छान प्रेस करायचा आहे. जेव्हा थालीला आपण घी लावतो ना तेव्हा तो घीच लावायचा आहे, तेल नाही घ्यायचं आहे. कारण जर तुम्ही तेल घेतलात ना तर तेलामुळे लगेच खोमट होऊ शकतात आणि जर तो तेल घेतला तर तुम्ही गरम करून घ्या, जेणेकरून की वडी आहे ती खोमट होणार नाही. हा सारण आपण सर्व ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता छान मस्त चम्मचने प्रेस करायचा आहे किंवा वाटीने अशा पद्धतीने, जेणेकरून सर्व साईडने समान करून घ्यायचा आहे. आणि छान प्रेस करून एक आठ तासासाठी ठेवून देणार आहोत. आठ तासानंतर, आठ ते दहा तासानंतर ही वडी आपण कट करणार आहोत आणि ती खाण्यासाठी ते तयार असते. म्हणजे हा जो पाक आहे तो सुकणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे कड सॉरी जी वडी आहे ती छान कडक होते आणि तो पाक आहे तो पूर्ण छान मस्तपैकी मुरून जातो खोबऱ्यामध्ये. तर अशा पद्धतीने ही नारळाची वडी मी बनवलेली आहे. उद्या आहे रक्षाबंधन, तर त्यासाठी म्हटलं चला आज नारळी पौर्णिमा आहे तर आज आपण नारळाची वडी बनवूया आणि उद्या रक्षाबंधन आहे तर आपण ही वडी खाऊ शकतो. आठ ते दहा तासानंतर ही जी वडी आहे तुम्ही बघू शकता छान सुकी खटखटीत झालेली आहे. आपण हिला फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवून दिलेली होती सुकण्यासाठी. तर पाक छान ऑब्झर्व झालेला आहे खोबऱ्यामध्ये. आता ही जी वडी आहे ती आपण कट करून घेणार आहोत सुरीने. सुरीला घी वगैरे न लावताच कट करून घ्यायची आहे किंवा जेव्हा गरम गरम असतं तेव्हासुद्धा तुम्ही जरी कट केलं तरी काही हरकत नाही आणि ठेवून दिलं तरी, पण मी सु म्हणजे पूर्ण सुकल्यानंतर कट करत आहे. तर अशा पद्धतीने मी ही आजची रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही कॉमेंट्स करून मला नक्की सांगा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. असेच आपले व्हिडिओ पाहत राहा आणि लाईव्ह स्ट्रीमसुद्धा डेली असते तर लाईव्ह स्ट्रीमसुद्धा डेली जॉईन करत जा. शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा पाहत राहा. चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनल पेजला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा आणि भेटत राहणार आहोत पुन्हा पुन्हा. So thank you so much. Bye bye. Take care everyone. Bye.